मरण उपोषण करा किंवा मरा या पद्धतीचं ते होतंय. राजकारण कोण करतंय? हे करतायत जे की आता सत्तेवर आहेत. दादा राजकारणाशी काही घेणं नाही आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की आरक्षण द्या आणि मोकळं व्हा. आम्हाला राजकारणाशी देणे घेणं नाही आहे, आम्हाला राजकारणाशी देणे घेणं नाही आहे. पण यांनी राजकारण केल्यामुळं आणि हे जर आमचे प्रश्न सोडतच नसतील तर मात्र दादा राजकारण केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जसे की 26 ओपन कॅटेगरीतले जे मराठा म्हणतो आपण ते खासदार आणि बाकीचे असे 6 म्हणजे एक बाकीचे असे 6 असे 32 खासदार हे निवडून आलेले आहेत. ही काही कमी शक्ती नाही आहे. आणि ते पण देशाचं त्यावेळेचं राजकारण होतं, हे महाराष्ट्राचं राजकारण आहे. याच्यामध्ये यांनी जर राजकारण केलं, मी तर नाव घेऊन सांगतो, तो देवेंद्र फडणवीस आणि बाकीचे सगळे मुख्यमंत्री असतील, सगळे नाटक करतात ते. यांना काही देणं दादांच्या सुखदुःखांशी, मराठा समाजाच्या वास्तव मागण्याशी काही देणं घेणं नाही आहे. यांना फक्त राजकीय खुर्च्या आणि राजकीय स्वार्थ याच्याशी देणं घेणं आहे. आणि जर यांनी आता असं केलं तर मात्र दादा यांचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. पिढ्यानपिढ्या ते याद करतील अशी घटनाही घडणार आहे आता. पण मी एकच सांगतो, दादांना आजही राजकारण करायचं नाही आहे. त्यांनी फक्त सरळ सरळ मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे. त्या आंतरवाली साठी जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते सगळे गुन्हे हे करायचे आहेत, मराठा आंदोलकावरचे मागं घ्यायचे आहेत. आणि त्यांचे जे काही सर्व गॅरेट मराठा हैदराबाद असेल, तुमचं मुंबई असेल, हे सर्व गॅरेटेज जे आहेत त्याच्यानुसार त्या मागण्या मान्य करायच्या आहेत. आणि हे जर झालं तर आम्हाला त्या याच्याशी काही देणं घेणं नाही राजकारणाशी, फक्त मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे, हीच एक दादांची मागणी आहे. आणि असं जर नाही झालं तर तुम्हाला सांगतो, हा महाराष्ट्र इतिहासात नाही घडलं, भूतो न भविष्यात नाही घडलं असा हा महाराष्ट्र पेटून उठणार आहे. दादाला जर केसाला जरी धक्का लागला, दादाचे उपोषण तुम्ही सोडवलं नाही आणि दादाच्या जीविताला काही जर काही करता काही झालं तर मात्र हे महाराष्ट्राला इतिहासामध्ये अशी एक भयंकर अशी घटना घडणार आहे. त्याच्यामुळं सरकारने वेळी सावध व्हायचं आहे आणि त्यांच्या ज्या काही म्हणण्या मागण्या आहेत ते रास्त पद्धतीने, न्याय हक्क पद्धतीने ते मागण्या मागतायत आणि त्या मागण्या मान्य व्हायला पाहिजेत. मराठाला समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे आणि सत्व लवकर दादाच्या जीविताची काळजी या सरकारने घ्यायला पाहिजे. तसं नाही झालं या सरकारला अतिशय महाग पडणार आहे. हे सरकार विचारसुद्धा करू शकत नाही, अशा या परिणामाला यांना सामोरं जावं लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.